काय नाव आहे?
माझं सुदाम रामानंदे.
हा. बर, आता जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागले, कोण उभा राहिले काय माहिती आहे का?
होय. काय कळत नाही. कोणती चरण चौरे आहे की
हा, त्यांचं काय चिन्ह आहे?
त्यांचं हे धनुष्यबाण.
काय तुमचं नाव काय, तुम्ही कोणाला मत देणार?
धनुष्यबाणाला.
का देणार मत?
अहो त्याने आमच्याकडला रस्ता लय बाद होता, ते सगळा रस्ता भरून काढला. इथं पाऊस पडला की मी जात नव्हतो, मला चार महिने माझा पायात फ्रॅक्चर आहे.
बर.
मळ्याकडे जात नव्हतो, इथं गावात होत होतो, पण ते रस्ता जे झालाय आता त्यामुळे आता काय बोलायचं काम नाही बघा.
बर.
मी माळावर आहे इकडं, तो आहे त्या माळावर जात चार चार महिने राहणार जात नव्हतो.
रस्त्याची कामं सोडून अजून काय कामं केली का त्यांनी?
हे चांगलीच कामं केली ती इथं.
लाईटच्या संदर्भात काय केले त्यांनी?
डीपी ही झालं का आमचं डीपी लगेचच हे करून दिलेत.
गावात कसं आहे प्रतिसाद?
पण शेत हे म्हणते बाणच म्हणते सगळेजण.
सगळीकडे बाणच म्हणते काय?
हा, बाणच म्हणते ते.
शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणराज चवरे उभा राहिले, त्यांच्या उमेदवारी उमेदवारीबद्दल आपलं काय मत आहे?
हां हां त्यांच्याबद्दल काय नाही, चांगले ते.
बरं, ते ते उभा राहिले त्यांना प- त्यांचा प्रतिसाद आहे का?
हाय हाय.
त्यांनी आतापर्यंत काय काम केल्याचा अनुभव तुम्हाला काय माहिती?
अनुभव आमच्या वाड्यावर लाईट नव्हती, पण लाईट लई दिली आहे.
बरं, अजून काय केलं?
लाईट दिली. परत मला म्हणते तुमचे तुमचे काय काम असेल आपण कधी करतो. हा.
त्यांना या परिसरात कसं आहे, कसं वातावरण?
काय धनुष्यबाण म्हणते ती सगळी धनुष्यबाणच. हां हां.
धनुष्यबाण म्हणते काय? काय आपलं नाव आहे अजून?
राजाराम श्रीरंग लोंढे, पाटकुल.
अं, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागले, तुमच्या गावात कोणाची हवा आहे?
बर. चरणची.
काय त्यांचं काय चिन्ह आहे?
त्या धनुष्यबाण.
बरं, चरणराज चवरेंनाच काय तुम्ही मतदान करणार आहे?
सडकेची कामं केली, आमची पाण्याचा प्यायचा प्रश्न सोडला. आम आमचा धंदा आहे, त्या धंद्याला बी आमच्या मदत आहे सगळ्या गोष्टी कुठं.
बरं, अजून काय इतर कामं काय अजून
प्रकरणात अण्णाभाऊ पाच लाखा साडेपाच लाखाचं प्रकरण केलंय.
त्यांनी
हम्म.
मिळालं आहे प्रकरण पैसे तुम्हाला?
पैशात ही मिळते ते इलेक्शन झाल्यावर मंजूर सगळं झालंय.
अजून काय हे आज कसला धंदा आहे?
किरसुनी धंदा आपला आहे. किरसुन्याचा.
कृष्णा करताय.
हम्म.
मग त्यांच्या त्यांना गावातनं कसा प्रतिसाद आहे? लोक काय म्हणते ते?
गावात हेच बोलते ती, दुसरं काय बोलते ती?
काय बोलते ते?
चरणराजच बोलते, दुसरं काय बोलत नाही ती कोणाचं.
बरं, तुम्हाला प्रकरण अं, मावशी, सध्या जिल्हा परिषदचं इलेक्शन लागले, तुमच्या पेंदूर गटाचं बी इलेक्शन लागलं, तर पेंदूर जिल्हा परिषद गटातनं अनेक उमेदवार उभा राहिले, तर तुमचं कोणाला पसंत आहे?
हा. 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 होय.
तुम्ही कोणत्या उमेदवाराला मतदान करणार?
चरण साहेबाला.
का हो चरण साहेबाला का?
चरण साहेबांना मदत आम्हाला भरपूर केलेली आहे.
काय काय केली मदत?
पाण्याचे बोर पाडून दिले आम्हाला साठेनगरमध्ये.
बर. हा.
पण आमची माणसं आमची साठेनगरमधली वारली, तीन घरातले कुटुंब
ते कसं वारलं ते?
अं, कुर्टीला.
बर बर बर.
मग तिथं ती माणसं आमची वारली, तीन गावली, त्यांनी त्यांना मदत केली. पन्नास हजाराची रोखच दिलं.
कशाची मदत? बर.
हं.
मग चरणराज चवरेंना ह्या गावात कसा आहे प्रतिसाद?
लय भारी. कोणाला रस्ता नव्हतं, रस्ता करून दिलं, दवाखान्याची मदत केली.
साठेनगर मधल्या जनतेचं काय म्हणणं आहे?
सगळ्याच मत आहे की चरणला मत द्या.
काकू, काय नाव आहे तुमचं?
शिंदू. हां, शिंदू बाबासाहेब लोटे.
सिंधू पूर्ण? इलेक्शन लागले झेडपीचं, माणसं बिले उभा राहिले, उमेदवार बिले यायचं, तर तुम्ही कुणाला मतदान करणार आहे?
हां. हां. चरण भावला.
चरणरावला?
हम्म भावला.
चरणराज चौरे.
हां हां.
बर, का हो, कशासाठी?
आम्हाला पाणी नव्हतं, आम्हाला ते उन्हाळ्यात लय आपदा होते, आम्हाला पाणी मिळत नव्हतं प्यायला.
बर,
आम्हाला शब्दावर एका त्यांनी बोर मारून दिलेले.
बोरमुळे पाणी सगळ्याला.
हा.
अजून काय केले?
काही त्यांनी आम्ही मागल त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
काय नाव आहे आपलं?
राणी अशोक लोंढे.
इलेक्शन लागले झेडपीचं, पेनूर जिल्हा परिषद गटात बरेच जण उभा राहिले निवडणुकीसाठी, तर आपण कोणाला मतदान करणार किंवा आपली पसंती कोणत्या उमेदवाराला असणार आहे?
हं. हं. चरण चौरे.
का हो, कशासाठी?
आमच्या गावात पाण्याची नेहमीच आपदा असते, पण एका शब्दावर आमच्या गावासाठी, आमच्या गल्लीसाठी पाण्याची बोर वाढवून दिली आणि पाण्याची सोय पण केली त्यांनी.
बर, अगोदरच्या पुढाऱ्यांनी काय केलं नाही का?
अजि अजिबात काही केलं नाही.
काय म्हणजे अजून चरणराज चौरे यांनी काय काय केले?
आणखीन पाण्याची सोय केली, भरपूर गरिबांना मदत करतात, वाटेचे रस्ते केल्यात, भरपूर कामं केलेत तसे.
बर, अजून दुसरं काय?
दुसरे गोर जिथं जर आपण हाक मारेल तसं येणारा नेता आहे.
त्यांना कसं आहे वातावरण, कसं आहे
त्यांचं वातावरण एक नंबर आहे.
सध्या? जिल्हा परिषदेचा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला. सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित असणाऱ्या पेनूर जिल्हा परिषद गटातून अनेक मातब्बरांनी निवडणुकीच्या रिंगणात रणशिंग फुंकलेला आहे. पण ही लढत केंद्रित झाली ती जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे यांच्याकडे. तर तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात, तर त्यांच्या निवडणुकीच्या संदर्भात किंवा त्यांच्या ह्या उमेदवारीबद्दल या भागात कसं आहे वातावरण?
नमस्कार, मी बाबासाहेब सलगर पाटकुल, शिंदेगट शिवसेना शाखा अध्यक्ष.
बर,
ह्या गावात बॉसनी भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळे सुरुवातीपासून आता एंडिंग पर्यंत बॉसचंच वार आहे आणि निवडणूक होईपर्यंत निकाल लागेपर्यंत बॉसचंच वार राहणार. का तर मी एक त्या शाखेचा पदाधिकारी आहे म्हणून बोलत नाही, तर बॉसनं तशी कामं केलेली आहेत, तसा गावाचा प्रतिसाद आहे. जे जी कामं सांगितलेली आहेत ते ती कामे बॉसनं केलेली आहेत, म्हणून एवढा जनतेचा गावाचा प्रतिसाद आहे बॉसला.
चौरे साहेबांनी काय काय काम केली? कामाचा काय उल्लेख किंवा काम प्रामुख्याने कोणतं काम केलं?
रस्त्याची कामं केलेली आहेत, रस्त्याची कामे केलेली आहेत, शेतकऱ्यांच्या डीपीची कामं केलेली आहेत. एक एक फोन लावला का एका तासात डीपी आणून दिलेले आहेत. अशी ताजी उदाहरणं आहेत गावातली. आपण काय लबाड बोलत नाही, तुम्ही पूर्ण मीडियावर बघा तुम्ही.
मी पाटकुलगावचा गणेश बबन नामदे, ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच. मी एक माझी ओळख करून का देतो तुम्हाला, तर गोरगरिबातला मी सर्वसामान्य कुटुंबातला सहज उभा राहिलो आणि जनतेने डोक्यावर घेतलं. पण मी चार वर्षे उपसरपंच असताना मला काम करायची संधीच मिळालेली नाही, कारण यशवंत माने आमदार होते, त्यामुळे काम करायला चान्स मिळाला. त्यांच्याकडे काय आम्ही जात नव्हतो, जरी गेलं तरी काम होत नव्हतं. असं की एकदा दोनदा जाऊन आलो, काम झालं नाही. पण ज्या वेळेस चरणराज चवरे साहेब, राजू खरे आमदार नव्हते, त्या टायमाला चरणराज चवरे यांनी भेट घालून दिली आणि भेट झाल्यावर एक अशी भेट करून दिली आगळी वेगळी. माझ्या आयुष्यात चार वर्षाची उपसरपंच असताना जे काम केलं नाही ते मी आमदार व्हायच्या आधी एक दहा महिन्यात मी माझ्या गावात जेवढं माझ्याच्यानं होत्यात रस्तं आमदार साहेबांना सांगून आणि चरण बॉसला सांगून तेवढं मी रस्ते करून घेतलेलं आहेत. आणि विशेषतः म्हणजे आपल्या गावात ग्रामपंचायत मी विद्यमान उपसरपंच असताना मला ग्रामपंचायतमध्ये इतक्या <clears throat> पायखोडत चालायची पाळी आली की निधी असायचा, पण ग्रामपंचायतच्या आमच्या बॉडीतनं मला बहुमत मिळत नव्हतं, त्याच्यामुळे निधी काही योग्य रीतीने मला मिळाला नाही, म्हणजे गावासाठी काम करायला खर्चता आला नाही. तरी पण राजू खरेने आणि चरणराज चवरेने ग्रामपंचायतच्या उपसरपंच असताना मला ग्रामपंचायतमध्ये काम करायला जमलं नाही, पण ह्या दोघांच्या माध्यमातून आणि असं मोठं काम केलं की रस्ता हा विषयच ऐंशी टक्के गावातलं मोर मोरमाशील खडीकरणचा रस्ता असेल करून टाकलेला आहे. पण आज चरणराज चवरे झेडपी गणात उभा राहिलेत आमचे, तर मी जसं राजूभाऊ खऱ्यांचं काम केलं आणि आजही करतो आज तागायती, तसं आज एक चरणराज चवरेंचं एक असं काम आहे की प्रत्येक गोरगरीब जनतेचा एक चरणराज चवरे देवता असल्यावर झाला आहे.